यानंतर बातमी मुंबईमधून आहे. सिंदूर उड्डाण पुलाचं आज उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या दरम्यान उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिंदूर उड्डाण पुलाचं आधीच नाव कर्नाक ब्रिज असं होतं, मात्र मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून थोड्याच अंतरावर आणि पीडी मेलो रोडला जोडणारा सिंदूर रेल्वे उड्डाण पूल दक्षिण मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम भागांना जोडतो, ज्यामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक होते आणि प्रवाशांना सोयीस्कर मार्गही मिळतो. या संदर्भात सविस्तर अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर, बघूयात.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मस्जिद बंदर या दोन ठिकाणांना जोडणारा हा अत्यंत ऐतिहासिक पूल आहे, तो म्हणजे कर्नाक पूल. याचं नवीन नामांतर करण्यात आले, सिंदूर असं नामांतर करण्यात आलं. एकशे चोपन्न वर्षापूर्वी ब्रिटिशांनी बांधलेला हा पूल सध्या आता त्याचं नूतनीकरण करण्यात आलंय आणि त्यानंतर हा या पुलाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येतील आणि त्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होणार आहे. हा ऐतिहासिक पूल आहे आणि ऑपरेशन सिंदूर, भारतीय सैन्याने जे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्या सैन्याच्या विजयानंतर एक महत्त्वाचं नाव या पुला पुलाला देण्यात आले. कर्नाक ब्रिजला आता सिंदूर हे नाव देण्यात आलं. यापुढे या पुलाचं नाव सिंदूर पूल असं असणार आहे. कॅमेरा पर्सन नितीन गोडारेसह भरत मोहोळकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.